मोठी बातमी. राज्यात महाविकास आघाडीने आगामी निवडणुकांच्या दृष्टीने जोरदार तयारी सुरू केली आहे. आगामी निवडणुकीतील जागावाटपाच्या फॉर्म्युलाबाबत चर्चा अंतिम टप्प्यात असल्याचे बोलले जात आहे. मात्र एकीकडे महाविकास आघाडीची तयारी सुरू असताना ही आघाडी एकसंध राहणार की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. कारण महाविकास आघाडीतील दोन पक्ष भाजपला पाठिंबा देतील, असा दावा आमदार रवी राणा यांनी केला आहे. दरम्यान आमदार रवी राणा पुढे बोलताना म्हणाले की, राम मंदिर उद्घाटनानंतर राज्यात महायुतीविरोधात केवळ एकच पक्ष राहील. महाविकास आघाडीतील दोन पक्ष भाजपला पाठिंबा देतील, असा दावा आमदार रवी राणा यांनी केला आहे. तर देशातील अनेक पक्ष आज एकत्र झाले आहेत. अनेक पक्ष संभ्रमावस्थेत आहेत. त्यानंतर अनेक पक्ष पंतप्रधान मोदींसोबत येतील, असे रवी राणा यांनी म्हटले आहे. यापूर्वीही अजित पवार हे भाजपला पाठिंबा देतील, असा दावा रवी राणा यांनी केला होता आणि तो खरा देखील ठरला होता. रवी राणा म्हणाले की, जानेवारी 22 रोजी तारखेला अयोध्या येथे पंतप्रधानांच्या हस्ते राम मंदिराचे उद्घाटन होणार आहे. राम मंदिराच्या उद्घाटनानंतर संपूर्ण देशाची राजकीय परिस्थिती बदलणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष भाजपला पाठिंबा देतील, केवळ राष्ट्रीय पक्ष म्हणजे काँग्रेसच राज्यात शिल्लक राहील, असा दावा रवी राणा यांनी केला आहे.